तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजार भाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ कापसाचे व soyabean चे बाजारभाव तुम्हाला रोज बघता येतील. आणि विशेष म्हणजे आजपासून आपल्या चॅनलवर आपणास तूर व हरभऱ्याचे सुद्धा बाजारभाव बघायला मिळणार आहेत. सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती वरोरा खांबाडा, 530 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6400, सर्वसाधारण 6800, तर कमाल दर 7110 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती वरोरा, 788 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6550, सर्वसाधारण 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कमाल दर 7100 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे कापूस बाजारभाव वसायाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, असेच रोजचे कापसाचे, soyabean चे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या maza shetkari या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.